पुष्पा मानापुरे या वर्ध्याच्या राहणाऱ्या, घरात एकट्या कमवत्या. नागपूरच्या Solar industries इंडिया लिमिटेडमध्ये त्या कामाला होत्या. याच कंपनीत रविवारी 17 डिसेंबरला स्फोट झाला. या स्फोटात पुष्पा यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही दुर्घटना घडली तेव्हा त्यांच्या घरच्यांना याची काहीच कल्पना नव्हती. दोन मुलं आई कामावर गेली हे समजत होते, पण टीव्हीवर स्फोटाची बातमी पाहिली आणि लेकरांच्या पायाखालची वाळूच सरकली. himanshu Manapure हा त्यांचा मुलगा. बातमी समजताच तो तातडीनं कंपनीकडे गेला. कंपनी बाहेर प्रचंड गर्दी, आक्रोश आणि धावाधाव सुरू होती. आत नक्की काय झालं आहे याची कल्पना येत नव्हती. थोड्या वेळानं एक यादी बाहेर आली. त्यात मृतांची नावं होती. त्यात एक नाव पुष्पा यांचं होतं. हिमांशू ते पाहून तिथंच कोसळला.
दिवशी सर हा इन्सिडेंट झाला त्या दिवशी रविवार होता आणि त्या दिवशी माझ्या आईला सुट्टी होती. सुट्टी असून सुद्धा कंपनीवाल्यांनी म्हणजे कंपनी मॅनेजमेंटनी त्यांना ड्युटी करण्याकरता बोलवलं. त्यांना जबरदस्ती करायची ड्युटी करण्याकरता. आणि तिथे काही बिहारी लोक आहेत, त्यांना ते प्राथमिकता देतात आणि जे आपले मराठी लोक आहेत त्यांना ते म्हणजे असं दुबळेपणासारखं वागवतात. तर ते एक मला खूप खंत वाटत आहे. दुसरी गोष्ट, त्याचमुळे अशी ही घटना घडली तिथे आणि घडल्यामध्ये महाराष्ट्रातल्या या त्यामध्ये एकही असं इतरत्र व्यक्ती नाही आहे जो बाहेरून आलेला असेल किंवा बाहेरचा असेल, तर त्याच्यामधलं कोणाचाच जीव तसा गेलेला नाही आहे. तर तेच मी म्हणत इच्छितो की आपल्या लोकांना पण सुद्धा त्यांनी प्राधान्य दिलं पाहिजे. आणि त्या दिवशी सुट्टी असून सुद्धा माझ्या आईला बोलवलं गेलं, त्याच्यामुळे तिचा जीव गेला आणि त्याच्यामुळे आज ते आमच्या मधामध्ये नाही आहे.
सकाळी 5ची शिफ्ट होती. त्याच वेळी तिनं मुलगी दीक्षाला ढोकळे बनवायला सांगितले होते. आईसाठी लेकीनं ढोकळे बनवले, पण ते खाण्यासाठी आई घरी परतलीच नाही.
च्या दरम्यानमध्ये मला माहीत पडलं. तेव्हा माझी मम्मी जेव्हा अगोदरल्या दिवशी गेली होती तर मला ढोकळे बनवून ठेवायला सांगितले होते. मी ते बनवून ठेवले होते. माझ्या मम्मीला ढोकळे खूप आवडत होते आणि सगळ्याची खूप चिंता करत होती आणि मला तर काही हेच नाही करत. म्हणजे मी खूप याच्या लाडाच्या सारखी होती तिच्या आल्या. सकाळी उठायची, रोज सकाळी जेव्हा ड्युटी होतात तेव्हा मला उठून जायची, पण त्या दिवशी गेलीच नव्हती. मला आणि आजीला त्रास देऊ नको असे सांगून द्यायची. तिची आठवण येते.
पुष्पा यांचं शरीर 21 डिसेंबरला कुटुंबियांना देण्यात आलं. एका सफेद फडक्यात ते गुंडाळलेलं होतं. यावेळी त्यांचं शेवटचं दर्शनही त्यांच्या मुलांना मिळालं नाही. अशाच स्थितीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आई अशी अकाली गेल्यानं दोन्ही लेकरांवर आभाळ कोसळलं आहे. इक्बाल शेख, लोकमत डिजिटल, वर्धा.